गुड मॉर्निंग मंडळी. सो आपण या आज व्हिडिओद्वारे पाहणार आहोत दापोलीतील एक सुप्रसिद्ध देवस्थान कड्यावरचा गणपती. कोकणच्या हिरव्यागार पर्वतरांगा आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं दापोली, इथे वसलेल्या कड्यावरचा गणपती मंदिर हे श्रद्धेचं आणि भक्तीचं एक पवित्र स्थान आहे. चला तर या मंदिराला आपण एक्सप्लोर करूया.
सुप्रभात मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता आपण पोहोचलोय भोस्ते घाटात आणि माझ्या पाठचा हा नजारा तुम्ही बघतच असाल. सकाळचा सनराईज आपण बघतोय. आता वाजलेत सात, आपल्याला अजून पोहोचायला एक तास लागेल. भोस्ते घाटातून दिसणारा हा नजारा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आता ratnagiri जिल्ह्यातील dapoli तालुका आपण एक्सप्लोर करतोय. तर आपलं पहिलं लोकेशन आहे कड्यावरचा गणपती. आपण आता इथे पोहोचलोय anjarle गावात आणि पार्किंग केले इथे आपण. समोर हे गणपतीचं मंदिर आहे. सो आपण जाऊया आता. मंदिराच्या समोरचा हा परिसर आपल्याला असा पाहायला मिळतोय. हातपाय धुण्यासाठी आपल्याला इथे व्यवस्था केलेली आहे आणि इथून आपण समोर जाऊया. समोर मंदिर प्रवेशासंबंधी सूचना ही चांगल्या प्रकारे आपल्याला इथं दिलेली आहे, तर याचं पालन आपल्याला केलं पाहिजे.
कड्यावरचा गणपती, ज्याला anjarle गणपती म्हणूनही ओळखलं जातं, दापोलीतील एका डोंगरावर वसलेला आहे. त्याच्या नावातच मंदिराचं महत्त्व आहे, डोंगरावरचा गणपती. गणपतीची ही मूर्ती अतिशय अनोखी आहे. मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेला आहे, जो सिद्धी आणि यशाचं प्रतीक मानला जातो. या मूर्तीला स्वयंभू मानलं जातं, ज्यामुळे या मंदिराला अधिक पावित्र्य प्राप्त झालं होतं. असं सांगितलं जातं की हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधलं गेलं असावं. स्थानिक लोकांच्या एकत्रित प्रयत्नातून हे देवस्थान उभं राहिलं, जे आजही त्यांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे.
मंदिराच्या समोरच गणपतीचे पाऊल आपल्याला पाहायला मिळेल, तर आपण तिथे जाऊन बघूया.
गणेश चतुर्थीच्या काळात हे मंदिर भक्तांनी गजबजलेलं असतं. पारंपरिक पूजा अर्चा, भजन कीर्तन आणि नृत्यांनी मंदिर परिसर भक्तिसाराने भारलेला असतो.
असे आपल्याला मार्ग लावलेले दिसत आहेत गणपतीच्या पावलाकडे जाण्याचा रस्ता. तर आपण समोर जाऊ. मंदिराचा परिसर एकदम शांत आणि रम्य आणि पक्ष्यांचा किल्ला मिळतोय. फार छान वाटतंय आपल्याला. आजी
हम्म.
कुठे चाललात?
म्हणजे घरी बाबा जातात.
इकडे वाडे आहे का खाली?
लांब आहे तिकडं.
अच्छा,
तो मुलगी आहे माझी.
हां हां,
राले माहिती आहे काय?
काय म्हणताय?
राले माहिती आहे काय? राले
नाही नाही.
तिथं माझी मुलगी दिली आहे ना.
अच्छा अच्छा,
तो नातू आला इथे घेऊन सांगा द्यायला म्हणून.
हां, आम्ही आलोय रत्नागिरीतून.
होय काय?
हां, गणपतीच्या पाया पडायला, गणपती बघायला. समोर आपल्याला अरबी समुद्र दिसतोय आणि इथे गणपतीचे पाऊल आपल्याला दिसतंय, ते आपण बघू. आणि समोर एक सुवर्णदुर्ग म्हणून किल्ला आहे, तोही आपण पाहायला जायचा आहे. दिसतोय का मला माहित नाही, पण नंतर नक्कीच दाखवेन.
जर तुम्हाला शांतीचा अनुभव घ्यायचा असेल किंवा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल तर कड्यावरच्या गणपतीला तुम्ही नक्की भेट द्या. तो नक्कीच या दोन्ही गोष्टीचा सांगड घडवतो. डोंगरावरून दिसणारं अरबी समुद्राचं नयनरम्य दृश्य पर्यटक आणि भाविकांच्या मनाला मोहून जातं. म्हणूनच कधी दापोलीला आलात तर या कड्यावरच्या गणपतीला दर्शन नक्की द्या.
ते गणपतीचं पाऊल आपल्याला बघायला मिळतंय.
हे मंदिर फक्त देवस्थान नाही तर एक आध्यात्मिक प्रवास आहे.
dapoli तालुक्यात प्रसिद्ध असणारे ठिकाणं गणपतीचं पाऊल, दुर्गादेवी मंदिर, सुवर्णदुर्ग किल्ला, महालक्ष्मी मंदिर, दुर्गादेवी मंदिर, मुरुड आणि इकडे आपल्याला पाहायला मिळतंय माता रमाई आंबेडकर स्मारक, श्रीराम मंदिर, पन्हाळे काजी लेणी dapoli इथे आपण जाणार आहोत, केशवराज मंदिर आसूद आणि परशुराम भूमी, अल्सो स्वयंभू चंडिका देवी मंदिर.
या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो dapoli आणि दापोलीतल्या या anjarle गावात आणि आपलं पहिलं ठिकाण आहे कड्यावरचा महागणपती. आणि हे पहिलं पाऊल आपण बघितलंय आणि आपण आता दुसऱ्या ठिकाणी जातोय. चला तर मग आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया.
ओके, तर मंडळी आपण आता चाललो आहे सुवर्णदुर्गाच्या दिशेने. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सुवर्णदुर्गाबद्दल माहिती घ्या आणि चला बाय बाय.